ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
व्यापाऱ्याचे पैसे चोरणाऱ्या टोळीस अटक, एक कोटी एकोणऐंशी लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व जालेंद्र जाधव यांची दोन तपास पथके नियुक्त करून नमूद गुन्ह्याचा समांतर तपास चालू केला. तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा योगेश पडळकर, राहणार लक्षतीर्थ वसाहत कोल्हापूर याने व त्याच्या साथीदारांनी मिळून केला असून ते सर्वजण हॉकी स्टेडियम कोल्हापूर येथे येणार असल्याबाबत खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे तपास पथकाने हॉकी स्टेडियम चौक कोल्हापूर येथे सापळा रचून योगेश पडळकर व इतर इसमांना दोन मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्यांनी त्याची नावे विचारली असता त्यांनी त्यांचे नावे योगेश किरण पडळकर, लक्षतीर्थ वसाहत कोल्हापूर, स्वयं सचिन सावंत, राहणार बुधवारपेठ कोल्हापूर, सम्राट शेळके, राहणार लक्षतीर्थ वसाहत कोल्हापूर, तर एक विधी संघर्षग्रस्त बालक अशी सांगितले. त्यांच्याकडून गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता योगेश पडळकर यांनी सांगितले की गुडलक स्टेशनरीचे व्यापारी प्रकाश बादवानी यांच्याकडे स्वरूप शेळके हा कामास होता. त्याला कैलास गोरड यांचे आर्थिक व्यवहार व रोख रक्कम कोठे ठेवतात याबाबतची माहिती असल्याने तो आम्हास पैशाबाबतची सर्व माहिती देत होता. त्याच्या माहितीने योगेश पडळकर, स्वरूप शेळके, स्वयं सावंत कंसात गोट्या व विधी संघर्ष बालक सम्राट शेळके अशांनी गेले एक महिन्यापासून राजेंद्र नगर येथे विधी संघर्षग्रस्त बालकाच्या घरी एकत्र येऊन गुडलक स्टेशनरीच्या कंपाऊंड चोरी करण्याचा प्लॅन तयार केला असे त्यांनी सांगितले.
कोल्हापूर जिल्हा व पोलीस कडून एक चांगली कामगिरी झालेली आहे. गांधीनगरचा एक गुन्हा होता ज्यांच्यामध्ये जवळपास एक कोटी नव्वद लाखाची कॅश जी आहे बॅगमधून पार्किंगमध्ये गाडी लावली होती, त्यांच्यामधून बॅगमधून पैसे काढण्यात आले होते. त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. एल सी बी कोल्हापूरची टीम, लोकल पोलीसची टीम ने त्यांच्या पूर्णपणे तपास करून पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी आतापर्यंत एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत पाच आरोपी ज्यांच्यामध्ये एक मायनर आहे आणि चार मेजर आहे ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. सोबत दोन गाडी आणि तीन मोबाईल सुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे. पुढची पण कारवाई चालू आहे. पुढचं जे शिल्लकची रक्कम आहे दहा बारा लाखाची त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे.
तर गुन्ह्यामध्ये नव्वद टक्केच्या वरची रिकव्हरी झालेली आहे आणि सगळे आरोपी एल सी बीची टीमने, लोकल पोलीस स्टेशनची टीमने दिवस रात्री एक करून सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. तर असा एक जनरल पब्लिकला पण आव्हान राहील की काही असेल, कोणाला काही रिपोर्ट करायचं तर नक्की आम्हाला संपर्क करा, आम्ही पुढची कारवाई करणार
तर मोडच कशी होती यांची?
आहोत. त्यापैकी एक आरोपी जे आहे ते फिर्यादीकडे कामाला होते, त्यांना सगळं माहीत होता म्हणजे कुठून कॅश येतात, कसं येतात. तर त्यांनी त्यांच्या मित्रासोबत करून ते दोन तीन महिनेपासून ते प्लॅनिंग करून ते काम केलेलं आहे.